हळदीकुंकू स्पेशल अगदी सोपे व पारंपरिक मराठी उखाणे. उखाणा 1. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात, रावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. उखाणा 2. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, राव आहेत माझा दागिना खरा. उखाणा 3. विठ्ठलाचे पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाचे पायी वीट झाली भाग्यवंत, रावांच्या छायेत झाली मीही भाग्यवंत. उखाणा 4. बोलताना जिभेचा जाऊ देऊ नये तोल. बोलताना जिभेचा जाऊ देऊ नये तोल, रावांच्या प्रीती इतके नाही कशाचे मोल. उखाणा 5. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. उखाणा 6. देवाची पूजा मनोभावे करते. देवाची पूजा मनोभावे करते, रावांसाठी दीर्घायुष्य मागते. उखाणा 7. सत्यवानासाठी सावित्रीने केला यमाचा पिच्छा. सत्यवानासाठी सावित्रीने केला यमाचा पिच्छा, राव सुखी राहोत हीच माझी इच्छा. उखाणा 8. कमळाचे फूल उमलते तळ्यात. कमळाचे फूल उमलते तळ्यात, रावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. उखाणा 9. गहू तांदळाने भरले सूप. गहू तांदळाने भरले सूप, रावांचा स्वभाव भारी आहे खूप. उखाणा 10. चांदीच्या आसनावर सोन्याचा गणपती. चांदीच्या आसनावर सोन्याचा गणपती, अभिमानाने सांगते राव आहेत माझे पती.
मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मी आशा करते की तुम्हाला हे उखाणे नक्कीच आवडले असतील आणि जर उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. लवकरच भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.